तर बघा काय सूचना याच्यात काय म्हटलेलं आहे. नियुक्त अधिकारी व्यवस्थापनासाठी सूचना. टेट दुस दोन हजार बावीस दुसरा टप्पा. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दुसरा टप्पानुसार पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील उर्वरित रिक्त पदासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्दू माध्यमांच्या रूपांतरित फेरीतील उमेदवारांच्या निवडीच्या शिफारशीबाबत नियुक्त अधिकारी व्यवस्थापनासाठी सूचना. पवित्र पोर्टल शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील जाहिरातीच्या उर्दू माध्यमाच्या शिक्षण संस्थांच्या रिक्त पदाच्या दुसऱ्या टप्प्यात जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या. दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस व अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण सेवक निवडीच्या शिफारशीबाबत पवित्र पोर्टलवर सर्वसाधारण गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील जाहिरातीच्या उर्दू माध्यमातील रूपांतरित फेरीतील उर्वरित रिक्त पद जागांसाठी उमेदवाराकडून दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस व एक नऊ दहा सात दोन सात दहा दोन हजार पंचवीस व नऊ दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. उमेदवारांनी प्रस्ताव प्रमाणपत्रामध्ये नोंदणी केलेल्या माहितीच्या आधारे त्यांची शिफारस झाली आहे याची संबंधित व्यवस्थापनांनी नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.